नमस्कार. नदी तलाव जिथे कमळबाग तिथे. आपण याआधी अनेक व्हिडिओ बघितले आणि आज हा जो व्हिडिओ मी आपल्यासमोर सादर करीत आहे तो आहे गोराळा तलाव, गोराळा धरण, गाव सुनगांव, तालुका जळगांव जामोद, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र. कृपया पूर्ण व्हिडिओ बघाल, त्याशिवाय विषय आपल्या लक्षात येणार नाही. आज आहे बाबा आमटे यांची पुण्यतिथी. त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून मी आपणास सांगू इच्छितो, आपण व्हिडिओमध्ये जी फुलं बघत आहात ही आहेत वॉटर लिली, रात्री उगवणारी फुलं. आणि या तलावामध्ये भविष्यात अशी फुलं उगवणार आहेत. हा जो तलाव आहे यामध्ये उन्हाळाभर पाणी साचलेलं राहते आणि वर्षभर मासेमारी उद्योग या ठिकाणी चालू असतो. माझ्यासोबत आहे सचिन, मी कलाध्यापक संजय गुरव. कमळबाग उपक्रमाअंतर्गत जिथे कुठे आम्ही प्रवासाला जातो सोबत हे बघा, ही माझ्या हातामध्ये आहेत वॉटर लिलीची रोपं आणि कंद, ज्याला सकरसुद्धा म्हटलेलं आहे. आणि हे जे वॉटर लिलीचे बल्ब आहे त्याला फुटवे आलेले आहेत, ती या तलावात आम्ही टाकतो आहेत. आणि एप्रिल ते मे महिन्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी याला फुलधारणा झालेली दिसेल. तुम्हाला जर तुमच्या गावातील नदी तलावांमध्ये अशा प्रकारचे कमळ आणि वॉटर लिली जर लावायचे असतील तर या व्हिडिओमध्ये संपर्क क्रमांक दिलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. तुम्हाला पूर्ण मदत मोफत मिळेल. अनेक ठिकाणी आम्ही अशा कमळबागा तयार केलेल्या आहेत ज्यामुळे त्या कमळांच्या फुलांवर मधमाशा आकर्षित होतात, मधमाशांच्या संख्येत वाढ होते, त्यांना अधिवास मिळतो आणि मधमाशांची संख्या वाढल्यामुळे सीड पॉलिनेशनकरता मदत होते. शेतकऱ्यांनी हा उपक्रम आपल्या परिसरात नक्कीच राबवावा याकरिता मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करत आहे.
लोकेशन
स्टार्ट.
बुलढाणा जिल्ह्याच्या सीमेवर असलेला जळगांव जामोद तालुका आणि इथूनच मध्य प्रदेशची सीमा या ठिकाणी सुरू होते. आज स्वर्गीय बाबा आमटे थोर समाजसेवक यांची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त पक्षीमित्र, निसर्ग मित्र आदरणीय आमचे गुरु श्री संजय गुरव सर यांनी या गोराळा धरणामध्ये एक बाग फुलवलेली आहे. एक आज त्याची सुरुवात करण्यासंदर्भातच्या दृष्टिकोनातून त्यांनी आज एक कमळच्या बिया, रोपं आणि आज इथं या ठिकाणी टाकलेले आहेत.
रोप
जिथनं मध्य प्रदेश इथून सुरू होतो काही किलोमीटरवरनं, त्या ठिकाणी हे गोराळा धरण आहे सुनगाव फाट्याजवळ. त्या ठिकाणी हे आज या धरणामध्ये रोपं लावण्यात आलेली आहेत. आणि आपण सुद्धा निसर्गाला काहीतरी एक देणं लागतं, त्या अनुषंगाने ज्या निसर्गप्रेमी असतील त्यांनी आदरणीय गुरव सरांशी संपर्क साधून आपण त्या ठिकाणी निश्चितपणे या निसर्ग संवर्धन कार्याला आपण हातभार लावावा, जेणेकरून ज्या मातीमध्ये आपण जन्माला आलो त्या ठिकाणी निसर्गाचं संवर्धन करणे हे आपलं काम आहे, असं एक आपलं कर्तव्य समजून आपण सुद्धा या कार्यामध्ये सहभागी व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. नमस्कार, धन्यवाद.
हे आहेत भारतीय कमळाचे सीड, ज्याला कमलकट्टा सुद्धा म्हटलेला आहे.
लोकेशन
या ठिकाणी लोटस सीड सुद्धा टाकण्यात आलेले आहेत. याला किमान सात महिने लागतील डेव्हलप व्हायला लोटसला. मला आशा आहे आपणही आपल्या गावामध्ये हा उपक्रम नक्कीच राबवणार आणि आमच्या आमच्या या उपक्रमाशी संपर्क साधणार.
धुराळा.
चला पुन्हा भेटूया. नमस्कार नमस्कार, मी संजय गुरव. आज दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज कर्मयोगी बाबा आमटे यांची आज पुण्यतिथी आहे आणि या पुण्यतिथीच्या निमित्ताने जळगांव जामोद येथील, बुलढाणा जिल्ह्यातील जळगांव जामोद येथील सुनगाव एक छोटंसं गाव आहे सुनगाव म्हणून, आणि या सुनगाव फाट्यापासून दोन तीन किलोमीटर अंतरावर हे एक छोटंसं गोराळा धरण आहे. आणि या गोराळा धरणामध्ये नाईट ब्लूमर वॉटर लिली लावण्यात आल्या. त्याचसोबत भारतीय कमळाच्या काही बियासुद्धा या तलावात टाकण्यात आलेल्या आहेत. आणि मी जिथेही कुठे प्रवासाला जातो तेव्हा माझ्यासोबत ह्या भारतीय कमळाच्या इंडियन लोटसच्या बिया, ज्याला आपण कमलकट्टा असं म्हणतो, हा कमलकट्टा सोबत असतोच आणि वॉटर लिलीसुद्धा आपण व्हिडिओत बघतच आहात. मला या व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ बघणाऱ्यांना आव्हान करायचं आहे की आपणही आपल्या गावातील नदी तलावामध्ये जिथं चिखल आहे, गाळ आहे भरपूर, अशा ठिकाणी आपण एक छोटीशी कमळबाग निर्माण करावी. आणि आज माझ्यासोबत माझा एकोणीसशे पंच्याण्णव सालचा विद्यार्थी सचिन ठाकरे आणि हा बुलढाणा जिल्हा आकाशवाणी प्रतिनिधी म्हणून काम करतो आहे आणि हाही बरेच वेळा माझ्यासोबत असतो. तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मला विनंती करायची आहे, आवाहन करायचं आहे की आपणही आपल्या गावामध्ये कमळबाग तयार करावी. त्याकरता लागणारं संपूर्ण सहकार्य मी आपणास मोफत करील. या व्हिडिओमध्ये मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. त्या संपर्क क्रमांकावर आपण मला जर संपर्क केला तर तुम्हाला कमळाची रोपं, कमळाचे ट्यूबर, कमळाच्या बिया, कमळाचे कंद संपूर्णपणे मोफत मिळतील. नव्हे तर मी स्वतःसुद्धा जाऊन येऊन तुमच्या गावाला येऊन हे काम करू शकतो. धन्यवाद.